नमस्कार भक्तांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामींचे. जसं तुम्हाला बॅकग्राऊंड दिसत आहे, मी आलेली आहे गावाकडे, म्हणून video time to time publish होत नाही आहे. त्याच्यामुळे थोडंसं फ्लक्च्युएशन येत आहे व्हिडिओ अपलोड करण्यामध्ये. तर म्हणलं की खूप दिवस झालेले आहे म्हणून आज व्हिडिओ बनवत आहे. तर मी आज तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ आणलेला आहे आणि तो काय आहे व्हिडिओ, की आपल्याला असं वाटतं की सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे. आपण जेव्हा आपण एंट्री करतो, आपलं जे मेन गेट आहे, सगळेजण तिकडे स्पेशली गणेशची मूर्ती लावतात टाईल्समध्ये किंवा फोटो फ्रेम लावतात, किंवा दक्षिणमुखी जर घर आहे तर तिकडे हनुमानचं टाईल्समध्ये जसं भेटतो तिकडे त्यांच्या दाराच्या वर लावतात. मग ह्याच्यामध्ये सर्वात मोठी चूक आहे, ते चूक काय आहे की असं देव रक्षास तुम्ही रक्षास देवास देव रक्षास तुम्हास असं जसं म्हणलं जातं. तर देव आपलं रक्षण करणार आहे, पण ॲज अ गार्ड म्हणून नाही. म्हणजे जसं गार्ड सिक्युरिटी घेऊन थांबलेलं असतं, पिस्टल वगैरे गन वगैरे, तसं त्या पद्धतीने नाही आहे. कारण देव आपले गार्ड नाही आहेत की आपल्याला ते सिक्युरिटी गार्ड एक वेगळा अर्थ झालो. गार्जियन तर ते आहेच आपले, पण सिक्युरिटी गार्ड एक वेगळ्या अर्थानं झालं, तर तसं सांगितलं जातं असं. सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगू, मी आजकाल वास्तू शिकत आहे आणि खूप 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 गोष्टी कोरिलेट करत आहेत आणि मी त्या एक्सपिरियन्सवर तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे आणि तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये फॉलो करून बघा आणि मला नक्की सांगा कमेंटमध्ये की काय इफेक्ट पडले तुमच्या आयुष्यावरती. ऑलमोस्ट शिकलेले आहे, पण अजून थोडंसं डीप नॉलेज घ्यायचं आहे त्याबद्दल आणि त्या गोष्टी तुम्हाला खूप कामी येणार आहेत आणि ते इन्स्टंट रिझल्ट देतील. इन्स्टंट म्हणजे एक 21 मिनिमम त्याला 21 दिवस लागतो ते रिझल्ट यायला. आता तो डिपेंड करतो की त्याची तीव्रता किती आहे. खूप गरम होतं एकदम वातावरण, 44 डिग्री आहे आजचा, त्यामुळे ना थोडंसं चिडचिडपणा येतो आहे असं गरमीमुळे. व्हिडिओ प्रॉपर बनवायला येत नाही आणि एक अशी जागा भेटत नाही आपल्याला, त्याच्यामुळे व्हिडिओ शूट होत नाही आहे, प्रॉपर व्हिडिओ अपलोड होत नाही आहे, त्याबद्दल सॉरी. आणि तर आपलं एक होतं की वास्तूबद्दल मी खूप काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही फक्त काहीच डोकं लावायचं नाही, मी तुम्हाला प्रॉपर दिशा सांगणार आहे आणि काय ठेवायचं आहे काय करायचं आहे ते सांगणार आहे. फक्त तुम्ही अप्लाय करायचं आहे आणि 21 दिवसाची वाट बघायची, मिनिमम 21 दिवस. 21 दिवसाच्या नंतर त्या गोष्टी कामं करतात, केलेले आहेत. चॅलेंज आहे, 100% चॅलेंज आहे. तर त्या गोष्टी तुम्ही करा. तर आजपासून आपण बघूया, व्हिडिओ एक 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 अपलोड करून करणार आहे मी. तर आज जो ह्या मुद्दा आहे खूप सेन्सिटिव्ह मुद्दा आहे, कारण भरपूर लोक तुम्ही जिकडे बी गेला असाल तिकडे बघितलंच असाल की दाराच्या बाहेर ते देवाची फोटो ठेवतात, मूर्ती ठेवतात, काही ना काही ठेवतात. मग आता ठेवायचं काय, जसं गणपती बाप्पाला कधीच ठेवू नका. गणपती बाप्पाला माहिती आहे ना, गार्ड म्हणून ठेवलं होतं पार्वतीने. आई पार्वती जेव्हा आंघोळ करायला गेले होते तेव्हा त्यांना गणपतीला दारावर त्यांनी उभं केलं होतं आणि ते माहिती आहे की त्याच्यानंतर काय झालं होतं, युद्ध झाला होता. त्यांनी महादेवांनी त्यांचं जे पूर्ण मान आहे तो धडापासून वेगळा झाला होता. तर अशा काही गोष्टी घडतात. आणि तुम्ही, माझं म्हणणं काय आहे की जोपर्यंत तुम्ही आहे तुमच्या आयुष्यामध्ये ना, तर ते राहू द्या, पण नंतर त्याला ना काढून एकदा बघा की खरंच काय आहे. आणि शास्त्रानुसार हे चुकीचं आहे. सगळे करतात पण असं नाही म्हणायचं की यार भरपूर लोक करतात, मग त्यांच्या लाईफमध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतातच. कोणी हॅपीली नाही आहे पण हॅपी राहू शकतो माणूस. पण अशा काही चुका असतात, आपण युजली ब्लॅक माइंड होऊन म्हणत असतो की नाही त्यांच्या घरी पण आहे, ह्यांच्या घरी पण आहे. हे बघा, सगळे जर चुकीच्या दिशेने जात आहे तर आपण ही त्या दिशेने जायला पाहिजे म्हणून असं काही हे नाही आहे. तर तुम्ही ह्या गोष्टीचा एकदा विचार करा आणि त्यानंतरच तुम्हाला असं वाटत असेल की नाही ह्या गोष्टी बरोबर आहे, हे जे सांगताय ते कुठं ना कुठं एक 10% तरी बरोबर आहे, तर त्या गोष्टी तुम्ही फॉलो करा. तर असं गार्ड म्हणून आपण देवाला शक्यतो ठेवायचं नाही, ते कोणतंही देव असो, म्हणजे कोणत्याही देवाची जी फोटो आहे तर ते काय आहे गार्ड म्हणून आपण वापरायचं आहे. आणि दुसरा पॉईंट ह्याच्यामध्ये, हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट होता, ज्याच्यावरती तुम्ही विश्वास करो किंवा न विश्वास करो ते तुमच्यावरती डिपेंड आहे. आणि कारण मी तर ह्या सगळ्या गोष्टी विश्वास करते म्हणून तुमच्यासोबत शेअर करायचं असतं मला. आणि स्पेशली जर गणपतीची मूर्ती आहे ना, तर जेव्हा आपण गणपतीची मूर्ती लावतो जसं टाईल्स फ्रेममध्ये आपल्या दाराच्या वर किंवा त्यांची फोटो लावतो आपण, तर गणपतीचा जो चेहरा आहे, मुख आहे, कुठं असतो? आपल्या घराच्या अपोजिट साईड असतो. म्हणजे गणपतीचा जो चेहरा आहे तो बाहेरच्या साईड असतो. म्हणजे गणपती आपल्याकडे नाही बघत आहेत, आपल्याकडे त्यांची दृष्टी पडत आहे, म्हणजे आपल्यावर त्यांचा आशीर्वाद आहे, ते आपल्यावरती नजर ठेवत आहेत प्रत्येक गोष्टीमध्ये, त्यांचं एक आपल्याला सपोर्ट आहे असं आपण सांगू शकतो. पण जेव्हा गणपती बाहेर साईड बघतायत, म्हणजे बाहेरकडे बघतायत, तर असं झालं की ते तर बाहेरकडे बघताय आणि त्यांची पाठ जी आहे त्यांचा फ्रंट साईड बाहेरकडे गेला आणि त्यांचं जे बॅक साईड आहे म्हणजे त्यांची जी पाठ आहे ते आपल्या घराकडे आली. आणि तुम्हाला माहिती आहे त्यांच्या पाठीमध्ये दरिद्री राहते. तुम्ही सर्च करा, तुम्ही गुगल करा, काहीही करा तुम्ही. आणि मी कोणतीही गोष्ट असं ज्याच्यावरती तथ्य नाही आहे, ज्याच्यामध्ये काहीतरी हे आहे, त्याच गोष्टी म्हणजे चांगल्या गोष्टी एकदम पुष्टी करून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा कमेंटमध्ये. गणपतीच्या पाठीवरती दरिद्री असते, त्याच्यामुळे असं कधीच आपण लावायचं नाही आपल्या दारावरती. असलं तुमच्याकडे तर ते काढून घ्या, काढून टाका त्याला, हे चुकीचं आहे. कोणत्याही देवाला दारावरती ॲज अ गार्ड म्हणून आपल्याला नाही ठेवायचं आहे. ते आपले रक्षक आहेत, पण ती एक चुकीची पद्धत आहे. दाराबाहेर आपण दारामध्ये तुम्ही त्यांची कितीही पूजा करा, काही नाही हरकत, पण दाराच्या बाहेर आपण त्यांना ठेवतो, आपल्या घराच्या बाहेर त्यांना ॲज अ गार्ड म्हणून जर आपण हे करत असेल, सिक्युरिटी म्हणून आपण हे करत असेल, ते चुकीचं आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही फॉलो करा असं मला वाटतं. आणि दरिद्री एक पॉईंट झाला. आणि गणपतीच्या पाठीमागे दरिद्री राहते, म्हणजे दरिद्री आपल्याकडे आली असं त्याचा अर्थ होऊन जातं. तर ह्या गोष्टी तुम्ही करणं नक्की टाळा एकदा, हीच माझी तुमच्याकडून प्रार्थना आहे. आणि ह्या गोष्टीमध्ये किती तथ्य आहे काय नाही, तुम्हाला पण काय वाटत असेल तर तुमचे कमेंट, तुमचे ओपिनियन्स जे आहे ते मला कमेंट सेक्शनमध्ये शेअर करा. तर अशाच प्रकारचे चांगले व्हिडिओ बघण्यासाठी ह्या चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या. आणि श्री स्वामी समर्थ तुम्हा सगळ्यांना परत एकदा.